ह्यो घाट.
घाट चालू आहे.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता कोणतो घाट?
कोणता घाट?
कोंडा घाट. आणि अभयारण्य कुठे आहे?
कुठे आहे?
पुढे आहे. आम्हाला दिसणार आहे वाघ. मग अं, वाघ अं, म्हातारीची शिकार करतो. मग मध्येच भेटतो त्याला कासव. कासव बोलतो चिवताईला, चिवताई चिवताई दार उघड. तर चिवताई म्हणते, मी माझ्या बाळाला आंघोळ घालते. मग त्याला भेटतो कावळा. कावळाला लागते तहान. तहान लागल्यावर पाऊस पडतो. मग बोडबोड घागरी माझी घागर बुडाले.
माझाच भेडे.
मग एक वाजतो लाकूड त्याला, त्याची एक कुऱ्हाड पडते तलावात. तिथे येतो देव आणि देव म्हणतो, तुला कोणती बियर पाहिजे?